Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर शहरातील वस्त्र व्यवसायात गेली 25 वर्ष सातत्यानं ग्राहकांची सेवा करणारे सारिका ड्रेसेस हे दुकान आता आणखी नाविन्यपूर्ण आणि आकर्षक वस्त्रसामग्रीसह सज्ज झालंय. विविध वयोगटातील महिला आणि मुलींसाठी इथं ट्रेंडनुसार कपड्यांची विशेष रचना केली गेली आहे. तर प्रत्येक उत्सव, सण किंवा विशेष प्रसंगासाठी योग्य ठरणारी पोशाख संपत्ती इथं उपलब्ध करून दिली गेली आहे. विशेष म्हणजे शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी सध्या सारिका ड्रेसेसमध्ये single piece churidar, western dress, leggings, tops, jeans, T shirts इत्यादींचा विशेष साठा उपलब्ध करून दिला गेला आहे. तर वन पीस, कुर्ती, फ्रॉक यांसारखे आकर्षक पर्याय ग्राहकांच्या पसंतीस उतरत आहेत. सध्या सारिका ड्रेसेस यांच्या वतीनं भव्य डिस्काउंट सुरू आहे. दर्जेदार कपडे आणि तेही सेलमध्ये विशेष डिस्काउंटमध्ये मिळत असल्यामुळं ग्राहकांची मोठी पसंती सारिका ड्रेसेसला मिळतीये. शहरातील मेन रोडवरील प्रतिभा फोटो शेजारी हा सेल सुरू झालाय. विविध नाविन्यपूर्ण ड्रेसेसच्या व्हरायटी या सेलमध्ये उपलब्ध असल्यामुळं रोज ग्राहक मोठी गर्दी करतायत. तर महिला आणि मुलींचं हा सेल लक्ष वेधून घेतोय. उत्कृष्ट दर्जा, ताजे डिझाईन्स, वाजवी दर आणि ग्राहकाभिमुख सेवा हे या दुकानचं वैशिष्ट्य ठरलंय. त्यामुळं संगमनेर परिसरातील महिलांची ही पहिली पसंती सारिका ड्रेसेस बनली आहे. नित्य नवीन डिझाईन्स आणि सवलतीमुळं खरेदीचा आनंद दुप्पट करणारं हे ठिकाण लवकरात लवकर भेट देऊन पाहण्याचं आवाहन या दुकानचे मालक सचिन प्रकाश गांधी यांनी केलंय.
आम्ही 25 वर्षात खास ग्राहकांच्या आग्रहास्तव सेल लावलेला आहे. येथे सगळे सिंगल पीसचा फायदा आपणास देण्यात आलेला आहे. 1000 रुपयापासून ते 3000ची वस्तू आपल्याला 300 रुपयामध्ये चुडीदार, वन पीस, गरारे, त्याचप्रमाणे full pant shirts, jeans, T shirts available करण्यात आलेले आहेत. कुर्तीज, लॅगिंग 200 रुपयामध्ये फक्त अवेलेबल करण्यात आलेले आहेत. येथे सेपरेट आपण दालन उपलब्ध केलेले, भव्य जागा आपल्या जुन्या जागेच्या बाजूलाच नगरपालिकेजवळ प्रतिभा फोटो शेजारी भव्य जागेत हे शोरूम चालू करण्यात आलेले आहे. येथे सर्व ग्राहकांनी येऊन याचा फायदा घ्यावा.
आपल्या गरजेनुसार फॅशनेबल कपड्यांची निवड करताना सारिका ड्रेसेस हे नाव प्रथम आठवतं आणि याचंच हे जिवंत उदाहरण आहे. आपल्या परिवारासाठी दर्जेदार आणि ट्रेनिंग कपडे हवे असतील तर एकदा सारिका ड्रेसेसला नक्की भेट द्या असं आवाहन केलं जात आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.